कोथुळ खून प्रकरण, पत्नीनेच दिली पतीच्या खुनाची सुपारी, आरोपी प्रियकरासह 6 आरोपी पुणे येथून जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. बातमीची हकीकत अशी की दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी फिर्यादी आरती योगेश शेळके, वय 26, राहणार कोथूळ, तालुका श्रीगोंदा हिचे राहत्या घरात अनोळखी 4 इसमांनी अनाधिकाराने प्रवेश करून फिर्यादीचे पती मयत योगेश सुभाष शेळके हे झोपलेले असताना त्यांच्या गळ्यावर, हातावर, उजव्या पायावर कोयत्याने वार करून गंभीर दुखापत करून जीवे ठार केले. तसेच फिर्यादीच्या गळ्यास कोयता लावून आरडाओरड केल्यास जीवे मारण्याची धमकी दिल्याबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून बेलवंडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 37/2024 भादवी कलम 300, 302, 452, 506, 34, आर्म ॲक्ट 425 प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना गंभीर स्वरूपाची असल्याने माननीय श्री राकेश ओलासाहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी घटना ठिकाणास भेट देऊन पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना उघड गुन्हा उघडकीस आणून आरोपीचा शोध घेऊन ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशान्वये दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, सहाय्यक फौजदार Baban Makhare, police head constable Bapusaheb Phulane, Ravindra Kardile, police Naik Furqan Shaikh, police constable Ravindra Gungase, Machhindra Barde, Amol Kotkar, Bhausaheb Kale, Rohit Misal, Meghraj Kolhe, Prashant Rathod, Atul Lotke, Ganesh Bhingarde, Devendra Shelar, Akash Kale, Maharashtra police Naik Bhagyashree Bhite, Sonali Sathe, Jyoti Shinde, Umakant Gawade, Sambhaji Kotkar व भरत बुधवंत अशा पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे 2 विशेष पथक तयार करून सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथके रवाना केले. स्थानिक गुन्हे शाखा पथकाने घटनास्थळाची पाहणी करून आजूबाजूला विचारपूस केली असता घटनाक्रम पाहता फिर्यादीवरच पथकाचा संशय बळावला होता. परंतु सुरुवातीला तांत्रिक विश्लेषणात घटनेला कोणताही आधार मिळत नसल्याने मयताचे घरी नेहमी येणारे तसेच त्याचे सोबत दारू पिणारे 4 ते 5 इसमांना पथकाने ताब्यात घेतले होते. फिर्यादी पत्नी आरती हिने पण वरील ताब्यात घेतलेल्या इसमांचा समावेश असल्याचे सांगून पथकाची दिशाभूल केली होती. तरीही पथकाला घटनेच्या सत्यतेबाबत तसेच फिर्यादी सांगत असलेल्या आरोपीबाबत खात्री पटत नव्हती. म्हणून साधारण 2 दिवस कोथूळ गावातून माहिती गोळा करताना तसेच तांत्रिक विश्लेषणादरम्यान मयताचा भाचा शुभम लगड याचे मोबाईलवर रोहित साहेबराव लाटे, वय 23, राहणार कोथूळ, हल्ली मुक्काम पुणे याचा घटनेच्या दिवशी सकाळी कॉल आलेला दिसून आला. त्याप्रमाणे पथकाने पुणे येथे जाऊन रोहित लाटे याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली.
त्यावेळी त्याने मयताची पत्नी आरती व त्याचे प्रेमसंबंध होते. त्यावरून मयत योगेश हा त्याच्या अनैतिक संबंधाच्या संशयावरून आरतीस नेहमी दारू पिऊन शिवीगाळ व मारहाण करीत असल्याने दोघांनी मागील 15 दिवसापूर्वी पासून नियोजन करून इसम अनिश सुरेंद्र धडे व 19 राहणार पुणे याच्या मध्यस्थीने पृथ्वीराज अनिल साळवे व 19, विराज सतीश गाडे व 19, शोएब महम्मद बादशाह वय 22 व आयुष शंभू सिंह वय 18 यांना 1.5 लाख रुपये देण्याचे कबूल करून त्यांच्या मदतीने 2 मोटरसायकलवर त्यांच्यासह येऊन खून केल्याचे सांगितले. तसेच रोहित व आरती यांच्यातील संबंधाची कोणाला माहिती मिळू नये म्हणून स्नॅपचॅट या सोशल मीडिया ॲपचा वापर करून ते संपर्क साधत असल्याचे निष्पन्न झाले होते. वर नमूद आरोपीचा शोध घेता ते मिळून आल्याने त्यांना विविध ठिकाणावरून ताब्यात घेतले. आरोपी नामे आरती योगेश शेळके वय 26, रोहित साहेबराव लाटे वय 23, दोन्ही राहणार कोथूळ तालुका श्रीगोंदा, शोएब मोहम्मद बादशाह 22 राहणार सेक्टर डी लाईन ट्रॉम्बे मुंबई, विराज सतीश गाडे वय 19 राहणार सोलापूर बाजार कॅम्प पुणे, आयुष शंभू सिंह वय 18, पृथ्वीराज अनिल साळवे वय 19, अनिश सुरेंद्र धडे वय 19, तिन्ही राहणार घोरपडेपेठ पुणे यांना बेलवंडी पोलीस स्टेशन येथे हजर केले आहे. पुढील तपास बेलवंडी पोलीस स्टेशन करीत आहेत.
बेलवंडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 29 तारखेला रात्री 2 ते 2:30 वाजेच्या सुमारास योगेश शेळके या तरुणाचा गळा चिरून खून करण्यात आलेला होता. त्याबाबत त्याची पत्नी आरती योगेश शेळके यांनी फिर्याद दिल्यावरून बेलवंडी पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्हा संवेदनक्षम असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला पण समांतर तपास सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Dhakrao आणि LCBची टीम तपास करत होती. तपासामध्ये घटनास्थळाला भेट दिल्यानंतर विविध साक्षीदार तपासले गेले, परंतु तांत्रिक पुरावा कुठलाही मिळून येत नव्हता. त्यानंतरही सतत टीमने प्रयत्न करून रोहित साहेबराव लाटे या तिच्या प्रियकराला पुणे येथून ताब्यात घेतलेला आहे. त्याला विचारपूस करता त्याने आणि आरती या दोघांनी 1.5 लाख रुपयाची सुपारी देऊन या युवकाचा खून केलेला आहे. त्यामध्ये अनिल धडे, पृथ्वीराज साळवे, धीरज गाढे, शोएब बादशाह, आयुष सिंग अशा अजून 6 जणांचा याच्यामध्ये समावेश दिसून आलेला आहे. सदर आरोपितांनी मोटरसायकलवरती येऊन हा खून केलेला आहे. वरील सर्व आरोपितांना तसेच या गुन्ह्यातील फिर्यादी आरती शेळके यांना पण गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आलेली आहे.